श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज बारा राशींना नशिबाची दिशा कोणत्या वळणावर घेऊन जाणार? आज कोणता बदल तुमच्या जीवनाची वाटचाल बदलेल? नशीब तुमच्या बाजूने असेल की प्रयत्नानेच मार्ग खुलेल? कोणती गोष्ट तुम्हाला आज आनंद देईल आणि कोणती गोष्ट परीक्षा घेईल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशीभविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, घरात खबरदारी घेऊन काम करावे. कार्यालयीन सदस्यांशी मतभेदाची शक्यता. उगाच भांडणात पडू नका. धैर्याने परिस्थिती हाताळावी. व्यापारी वर्गाने चिकाटी सोडू नये. कोणाकडून फसले जाणार नाही याची दक्षता घ्या. जोडीदाराच्या दिलदार वृत्तीची प्रशंसा कराल. मन शांत ठेवून कार्यरत राहावे. नवीन गोष्टी अंमलात आणाव्यात. आनंदी दृष्टिकोन ठेवाल. वृषभ, जोडीदाराच्या इच्छेला महत्त्व द्याल. हातातील चांगली संधी सोडू नका. प्रगतीच्या दृष्टीने नवीन पाऊल उचलले जाईल. गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल. व्यापाऱ्यांची येणी वसूल होतील. मुलांचे विचार जाणून घ्यावेत. कामात चांगली सफलता मिळेल. घाईने केलेले काम चुकू शकते. पत्नीशी मतभेदाची शक्यता. जोडीदारावर खुश असाल. मुलांकडून चांगल्या बातम्या मिळतील. मिथुन, आपल्या मनातील गुज मोकळेपणाने सांगावे. नवीन कामे उत्साहात पार पडतील. फक्त शब्दांची धार लक्षात घ्यावी. दिवस गप्पा गोष्टींमध्ये घालवाल. थकवा दूर होईल. किरकोळ जखमांकडे दुर्लक्ष करू नका. तब्येतीची किरकोळ तक्रार कमी होईल. इतरांचा विश्वास संपादन करावा. धार्मिक व्यवहारात लक्ष घालाल. काही कामे नव्याने अंगावर पडतील. कर्क, सुरस भोजनाची प्राप्ती होईल. मुलांच्या सौख्यात आनंद मानाल. जोडीदाराकडून समाधान मिळेल. मित्रांच्या भेटीने आनंद होईल. लहान प्रवास घडतील. कौटुंबिक वातावरण प्रसन्न राहील. आपल्याच मतावर अडून राहाल. मनातील गैरसमज दूर करावेत. मानसिक समतोल साधावा. आर्थिक स्थिती सुधारण्याचे प्रयत्न यश देतील. कामात युक्तीचा योग्य वापर करा.
सिंह, उत्तम वाहनसौख्य लाभेल. जोडीदाराच्या भावना समजून घ्याव्यात. अति तिखट पदार्थ खाऊ नका. विरोधकांकडे दुर्लक्ष कराल. आपल्यातील आक्रमकतेला आवर घालावा. प्रलंबित कामांना गती मिळेल. भावंडांशी मतभेद संभवतात. दिवसाची सुरुवात उत्साहात कराल. मानसिक शांतता जपावी. कामाव्यतिरिक्त इतर गोष्टींकडे लक्ष देऊ नये. कन्या, आर्थिक स्थितीत उत्तम सुधारणा होईल. कार्यालयीन ठिकाणी उत्तम सहकार्य मिळेल. जुन्या गैरसमजुती दूर होतील. झोपेची तक्रार जाणवेल. प्रिय व्यक्तीकडून भेटवस्तू मिळेल. रागावर नियंत्रण ठेवा. मित्रांना दुखावून चालणार नाही. नातलगांची गाठ पडेल. चटकन कोणत्याही निष्कर्षावर येऊ नका. तुमच्यातील क्रोधाला खतपाणी घातले जाईल. तूळ, सारासार विचार करण्यावर भर द्यावा. परोपकारातून परमार्थ साधाल. गोड बोलण्याला भुलून जाल. धार्मिक अनुष्ठान साधाल. आत्मविश्वास वाढीस लागेल. कमी श्रमातून अधिक फायद्याचा विचार कराल. सातत्याची गरज भासेल. स्वतःच्या फायद्याकडे अधिक लक्ष द्याल. कामाची धांदल उडेल. हातातील कामे सुरळीत पार पडतील. वेळ आणि कामे यांचा योग्य मेळ घालावा. वृश्चिक, आंतरिक सृजनशीलता ठेवा. जवळचे मित्र भेटतील. मानसिक स्वास्थ्य चांगले राहील. कलात्मक दृष्टिकोन ठेवावा. काहीतरी नवीन करण्याची उर्मी दाटून येईल. भावनेच्या आहारी जाऊ नका. स्वकीयांचे गैरसमज दूर करावेत. मनात अनामिक चिंता निर्माण होईल. अतिश्रमामुळे थकवा जाणवेल. खोट्या गोष्टींचा आधार घेऊ नका. नोकरदारांनी बदलांकडे लक्ष ठेवावे. धनु, क्षुल्लक समस्येतून मार्ग निघेल. केलेल्या कामातून समाधान मिळेल. नातेवाईकांशी संपर्क साधाल. दिवस धावपळीत जाईल. समस्यांचे योग्य समाधान मिळेल. भविष्यातील योजनांवर काम चालू करा. आध्यात्मिक गोष्टीत रस वाढेल. कौटुंबिक खर्चाचा ताळमेळ घालावा. मैत्रीचे नवीन प्रस्ताव येतील. उगाच डोक्यात राग घालून घेऊ नका. विवाहविषयक चर्चा होतील.
मकर. कौटुंबिक वातावरणात अधिक रमाल. रचनात्मक कामे करता येतील. लोकांकडून चांगल्या कामाची प्रशंसा होईल. लोकांचा विश्वास संपादन कराल. कलेतून चांगला लाभ होईल. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. नवीन प्रकल्प हाती घ्याल. संपूर्ण विचार केल्याशिवाय वचन देऊ नका. घरासाठी आवर्जून गोष्टी कराल. अधिकारी वर्गाला नाराज करू नका. कुंभ. राजकीय क्षेत्रातील व्यक्तींना फलदायी दिवस. खर्चाचा आकडा वाढता राहील. मनातील भीती काढून टाकावी. अधिक उत्साहाने कार्यरत राहाल. जबाबदारीची जाणीव ठेवाल. दिवसाची सुरुवात प्रसन्नतेने होईल. जोडीदाराशी मनमोकळ्या गप्पा मारता येतील. दाम्पत्य जीवनातील मधुरता वाढेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. स्वभावात करारीपणा बाळगावा. मीन. कामाच्या शैलीत बदल करावा लागेल. बोलताना तारतम्य ठेवावे. यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतील. डोळ्यांवर पट्टी बांधून ठेवू नका. वरिष्ठ नाराज होणार नाहीत याची काळजी घ्या. अतिविचार करत बसू नका. जोडीदाराची प्रगती दिसून येईल. अधिकारी वर्गाकडून कौतुक केले जाईल. आरोग्याची काळजी घ्यावी. प्रिय व्यक्तीची भेट घेता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.